स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीतील तीन इसमाकडून एकूण तीन लाख वीस हजार रुपये किमतीचा सोळा किलो गांजा जप्त. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला हद्दीत काही इसम हे अंमली पदार्थ गांजा विक्रीकरिता घेऊन रेल्वे स्टेशन येथून मनपा सेमी इंग्रजी मुलांची व मुलींची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक सातच्या समोर पाण्याची टाकीजवळ रामदासपेठ अकोल्याच्या समोरून जात आहे. अशा खात्रीलायक माहितीवरून नाकाबंदी करून बादल लाला कांबळे, सुनील द्वारकाप्रसाद यादव, रोशन भास्कर सोनोने, सर्व राहणार कैलास टेकडी खदान अकोला यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील बॅगांची तपासणी केली असता त्यामध्ये एकूण सोळा किलो गांजा किंमत अंदाजे तीन लाख वीस हजार रुपयाचा, तसेच तिन्ही आरोपितांचे तीन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल किंमत अंदाजे तीस हजार रुपये असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावरून आरोपी विरुद्ध N T P A act अन्वये कारवाई करून आरोपीस पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.